नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झालाय. या व्यवसायाने लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करून दिलाय. म्हणून कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडू इच्छितात. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे आणि एक करिअरचं ऑप्शन म्हणून प्रत्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य या व्यवसायाकडे पाहत आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये गोष्ट लक्षात घ्या की सध्याच्या कंडिशनला आता आपण हिवाळ्याकडे जात आहोत आणि हिवाळ्यामध्ये गावरान कोंबडीच्या अंड्यांना खूप मोठी मागणी असते आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणं अत्यंत गरजेचं आहे. मग जर आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवायचं असेल तर असा कोणता उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपण घरच्या घरी गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवू शकू. या अंतर्गत मित्रांनो एक त्या ठिकाणी अफलातून व्हिडिओ घेऊन आलोय की फक्त दोनच दिवसात, होय मित्रांनो, फक्त दोनच दिवसात आता आपण या ठिकाणी कोंबडीचे अंडे उत्पादन वाढवू शकतो. मग दोनच दिवसात गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन वाढवण्यासाठी काय करायचे, दोनच दिवसात गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन कशा पद्धतीने वाढवायचे आहे आणि घरच्या घरी गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन वाढवणारी ही संकल्पना कोणती आहे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या.
Subscribe करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, फक्त दोनच दिवसात, होय मित्रांनो फक्त दोनच दिवसात आता आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार. हिवाळा जवळ आलाय, हिवाळ्यामध्ये त्या ठिकाणी अंड्याचा बाजारभाव जबरदस्त मिळतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपण घरच्या घरी एक साधा उपाय केला, साधा बदल केला तर शंभर टक्के आपल्या गावरान कोंबडीच्या अंडे उत्पादनात वाढ होणार. आणि या हिवाळ्यामध्ये जर गावरान कोंबडीचे अंडे उत्पादन वाढले तर मित्रांनो शंभर टक्के आपल्याला होणारा जो नफा आहे तो दुप्पट सुद्धा होऊ शकतो. मग घरच्या घरी अंडे उत्पादन वाढवण्याची संकल्पना कोणती आणि असा कोणता उपाय आहे की ज्यामुळे फक्त दोनच दिवसात आता आपण घरच्या घरी अंडे उत्पादन गावरान कोंबडीचे शंभर टक्के वाढू शकतात? चला सविस्तर या ठिकाणी जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, हिवाळ्यामध्ये प्रॉब्लेम काय असते ते पहिले सांगतो. हिवाळ्यामध्ये बाजारभाव टाईट असतो पण कोंबडीचं अंडे उत्पादन घटते, कारण थंडी पडलेली असती आणि कोंबडीच्या शरीरातलं तापमान सुद्धा कमी असतंय आणि अशा परिस्थितीमध्ये कोंबडीला जी गरमी पाहिजे असते ना ती गरमी मिळत नाही आणि कोंबडी आणि कोंबडे कमी प्रमाणात क्रॉस होतात. म्हणजे बाजारभाव चांगला मिळतो पण अंडे उत्पादन घटतंय, म्हणून आपल्याला म्हणावा तेवढा निव्वळ नफा प्राप्त होत नाही. मग आता करायचं काय? तुम्हाला प्रॉब्लेम समजला ना की बाबा कोंबडीच्या शरीरामध्ये उष्णता कमी होते, गरमी कमी होते आणि कुठेतरी यामुळे कोंबडीचं अंडे उत्पादन घटतंय. मग आपल्याला असा उपाय करायचा आहे, असं खाद्य द्यायचंय की ज्यामुळे कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढणार, गरमी सुद्धा वाढणार, कोंबडी आणि कोंबडे क्रॉस सुद्धा त्या ठिकाणी होणार, ज्यामुळे शंभर टक्के आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, हा उपाय तर तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी एक त्या ठिकाणी अद्भुत संकल्पना मित्रांनो, की बरेच जण म्हणत होते की सर आम्हाला तुमचं मार्गदर्शन पाहिजे, तर तुमची ही असणारी मार्गदर्शन, प्रशिक्षण, ट्रेनिंग जी एक गायडन्सची गोष्ट आहे ती आता पूर्णत्वास आली आहे. मित्रांनो, आपण मिशन मेगा फाय हंड्रेड सुरू केले. ज्यांना माझं मार्गदर्शन पाहिजे ते त्या ठिकाणी थेट अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती रजिस्टर होऊ शकतात. तर मित्रांनो, यासाठी संपर्क करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान कधीही संपर्क करा. लखन सर तिथे मिळतील, ते तुम्हाला समजावून सांगतील की उत्पादनापासून विक्रीपर्यंत अवघ्या पाचशे रुपयाच्या या संकल्पनेमध्ये कशी कशी तुम्हाला मदत मिळते, ज्यामध्ये दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुमच्या समस्येचं निराकरण लखन सर करतील. दर रविवारी सात ते नऊ आपली भेट होईल, ज्यामध्ये सात ते नऊ मध्ये पहिले लाईव्ह लेक्चर आणि त्यानंतर प्रश्न उत्तर होतील. यामुळे आपण अशी टीम बनवू शकतो की ज्या टीम माध्यमातून आपल्या लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही. तर आता तुम्हाला तात्काळ जॉईन व्हायचं असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करा दुपारी तीन ते आठच्या दरम्यान आणि तात्काळ मित्रांनो जॉईन व्हा. काय सांगता, अशी संधी पुन्हा मिळणार नाही आणि जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्यासाठी तयार आहे. तुम्ही तयार असाल तर संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर.
तर बघा मित्रांनो, दोन दिवसात कशा पद्धतीने कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार या ठिकाणी समजून घेऊयात. मित्रांनो, गरमीचा विषय चालू होता आपला, तर लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी समजून घ्या की मासे हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. जर तुम्ही या ठिकाणी कोंबडीला हिवाळाभर जर मासे मोठ्या प्रमाणात खाऊ घातले, म्हणजे मी काय म्हणतो तीस ग्रॅम चाळीस ग्रॅम, म्हणजे भारीचे मासे गरज नाही, पण वेस्टेज मासेचे पार्ट मिळतात मच्छी मार्केटमध्ये, जे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतात, आणा, भिजवा, सकाळी देऊन टाका. मित्रांनो, याच्यामुळे आपल्या खाद्य खर्चात बचत तर होईल, पण याच्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी आणि एक्स्ट्रा प्रकारचं ऑइल असते, त्यामुळं मित्रांनो कोंबडीच्या अंडे उत्पादनात वाढ होते. कोंबडीच्या शरीरामध्ये गरमी त्यामुळे वाढते, कारण माशामध्ये गरमी असते सगळ्यांना माहिती आहे. एकीकडे गरमी वाढायली तर दुसरीकडे अंड तयार करण्यासाठी, कवच तयार करण्यासाठी अनुकूल परिस्थिती, पोषक परिस्थिती सुद्धा निर्माण होत आहे. आणि यामुळे होतंय काय मित्रांनो, आपोआप आपल्या गावरान कोंबडीला गरमी मिळते, त्यामुळे कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस होतो. दुसरीकडे तिच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी, कॅल्शियम, फॉस्फरस, लाह, लोह आणि एक्स्ट्रा ऑइल गेल्यामुळं अंड त्या ठिकाणी क्रॉस झालं की अंड तयार करण्यासाठी कच्चा माल पण आहे, म्हणून तात्काळ त्या ठिकाणी काय होते मित्रांनो, कोंबडीच्या शरीरामध्ये अंड तयार व्हायला लागते. आणि मला सांगा, कोंबडीच्या शरीरात अंड एकदा तयार झालं की मग ते अंड आपल्याला शंभर टक्के प्राप्त होणार. या उपायामुळे शून्य रुपयात मित्रांनो, मी काय म्हणतो, शून्य रुपयात डोक्याचा वापर करून या हिवाळ्यामध्ये तुमच्या अंडे उत्पादनात तीस टक्क्यापर्यंत वाढ होते. त्यामुळे तुमचा निव्वळ नफा तीस टक्क्यानं वाढतो. आणि उपाय काय अवघड नाही, काय बाहेरून काय खूप मोठा औषधं आणायची नाहीत, खाद्य खर्च वाढणार नाही, उलटा कमी होणार. यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, पोट तिडकीतून तुम्हाला सांगतोय की हा उपाय हिवाळ्यामध्ये करा. वेस्टेज मासे, वाया जाणारे माशांचे खाद्य प्रति कोंबडी प्रति दिवस तीस चाळीस ग्रॅम देऊन बघा आणि मग बघा मित्रांनो की मी या दोन दिवसात अंडे उत्पादन वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते आणि या हिवाळ्यामध्ये आपलं अंडे उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढल्याशिवाय राहत नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला हिवाळ्यामध्ये घरच्या घरी शून्य रुपयात या ठिकाणी आपण जो उपाय करू शकतो तो उपाय म्हणजे वाया जाणारे माशांचे हे खाद्य. आतापर्यंत वापर नसल केला तर काही हरकत नाही, परंतु थंडीच्या दिवसात तापमान कमी झाल्यावर कोंबडीच्या शरीरातील गरमी व उष्णता वाढवण्यासाठी, कोंबडीचं अंडे उत्पादन वाढवण्यासाठी आणि फार्मचा खर्च कमी करण्यासाठी तुम्ही शंभर टक्के वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्यांचा वापर जरूर करा. याबद्दल काही समस्या, कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी विचारायच्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.
सोबतच मित्रांनो, आपण गायडन्स, प्रशिक्षण, ट्रेनिंग जी तुमची त्या ठिकाणी विनंती होती, आग्रह होता, त्यानुसार सुरू केले. ज्यांना मिशन मेगा फाईव्ह हंड्रेड प्रोजेक्टमध्ये सामील होऊन आमच्यासोबत काम करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा, त्या प्रत्येक बेरोजगार तरुणाला, तरुणीला, दिव्यांग विकलांग व्यक्तीला, वयस्कर मंडळीच्या सदस्याला आमंत्रित करत आहे की अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्यासोबत जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा गावरान कुक्कुटपालनातून कमावू शकता. यासाठी आपण संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. मार्केटिंगची चिंता आणि भीती तुमच्या मनात असेल तर एकच काम करा मित्रांनो, आपला जिल्हा आपली मार्केट संकल्पना राबवत आहोत आपण. ही मो-, मोफत संकल्पना आहे. यामध्ये आपण छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी मोफत आपण व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर नाव पत्ता टाका किंवा आधार कार्डचा मागचा फोटो, मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ ॲड करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, ही होती पूर्ण संकल्पना. मला वाटते बऱ्यापैकी तुम्हाला उमजली, समजली असेल. काही चिंता समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. आणि सोबतच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल ना मनापासून तर लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब घ्या न करून. यासाठी करायचे काय तर व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस यायचं, तिथं आल्यानंतर लाल रंगाचं सबस्क्राईबचं ऑप्शन असेल किंवा मराठीतील सदस्य व्हायचं ऑप्शन असेल त्याला टच करा. त्यानंतर बाजूला एक घंटी येईल, रंग बदलून त्या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.